उपीटासाठी अशा प्रकारचा जाडसर रवा वापरावा, यामुळे उपीट चांगले होते. आता हा रवा आपण थोडासा गरम करून घेऊयात. हा थोडासा गरम झाला की यात तेल टाकूयात. तेल टाकून हा रवा व्यवस्थित भाजून घेऊयात. मंद आचेवर जेवढा आपण लालसर होईपर्यंत रवा भाजू तेवढे उपीट चांगले फुलते व छान लागते. आता आपण करून घेऊयात उपीटाची फोडणी. तेल गरम झाले की त्यात टाकूयात जिरे मोहरी. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यात टाकूयात कढीपत्ता. त्यानंतर त्यात टाकूयात कांदा. कांदा पण चांगला परतला की त्यात टाकूयात टोमॅटो, हिरवी मिरची, उडदाची डाळ. हे चांगले परतून झाले की त्यात टाकूयात भाजलेले शेंगदाणे. आता पाणी टाकून त्याला उकळी काढून घेऊयात. आता त्यात टाकूयात मीठ, साखर, लिंबूचा रस. यात टाकूयात आपण एक चमचा तूप. तुपामुळे उपीटाला एक छान टेस्ट येते आणि उपीट छान लागते. आता त्यात रवा टाकून हे व्यवस्थित शिजवून घेऊयात. झाकण ठेवून याला चांगले पाच सात मिनिट वाफवून घेऊयात. चांगली वाफ आली की उपीट एकदम मोकळे होते. आता वरनं टाकूयात कोथिंबीर. खाण्यासाठी तयार आहे गरमागरम उपीट.